महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप. महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी मोठी उलथापालथ होणार की ज्याचा विचार भाजपने सुद्धा केला नसेल. कारण अमित शहांनी शिंदेंना तो एक संदेश दिला ज्यामुळे एकनाथ शिंदे डायरेक्ट संजय राऊत यांना भेटले. भाजपचा खेळ संपला. आता फक्त मुंबईचा महापौर बदलणार नाही तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधान सुद्धा बदलू शकतो. कारण असे एक नवी समीकरण समोर आलंय. काही गुप्त बैठका झाल्या ज्यामुळे मुंबईसहित देशाचं राजकारण देखील हादरून गेलंय. महानगरपालिकेचा निकाल लागल्यापासून प्रत्येक पक्ष आपला महापौर बसवण्यासाठी वेगवेगळ्या हालचाली करताना दिसून येतोय. क्षणाक्षणाला गोष्टी बदलत आहे, पण सर्वांना वाटत होतं की भाजपचाच महापौर होईल. भाजप महापौर बसवण्यासाठी दावा प्रखरपणे करत होते, पण आत्ता या क्षणी जे काय घडलं याचा विचारही कोणी स्वप्नात देखील केला नव्हता. देशातला सर्वात मोठा पक्ष भाजप यांनी देखील हा विचार केला नव्हता, कारण की अशी एक गुप्त बैठक मुंबईमध्ये, त्याबरोबर महाराष्ट्रातील एका जिल्ह्यामध्ये एक गुपित ठिकाणी झाली आणि त्यामधून असं भयानक तोडजोड समोर आलं या ठिकाणी, ज्यामुळे दिल्ली देखील हादरणार आहे. मग अचानक असं काय घडलं की ज्यामुळे भाजपचं अस्तित्व आता धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे? गुप्त बैठकामध्ये नेमकं काय ठरलं की ज्यामुळे राज्यासहित देशातील मुख्यमंत्री आणि पंतप्रधान देखील बदलू शकतात? मुंबईचा महापौराचं कोणतं नवीन नाव समोर आलंय? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्राच्या राजकारणाने आजवर अनेक ऐतिहासिक वळणे पाहिली आहेत, अनेक अभेद्य वाटणाऱ्या युत्या तोडताना पाहिल्या आहेत, शत्रूचे मित्र होतानाही पाहिले आहेत. मात्र सध्या सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यातून, मुंबईच्या अरबी समुद्राच्या लाटांमधून अशा काही राजकीय बातम्या समोर येत आहेत ज्याची कल्पना कदाचित देशातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाने म्हणजे भारतीय जनता पक्षाने केली नसेल. ही चर्चा केवळ एक महानगरपालिकेच्या महापौरपदाची नाही, तर ही चर्चा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आणि दिल्लीच्या तख्ताला हादरा देणारे एक संभाव्य महायुतीची आहे. राजकीय जाणकारांच्या मते पडद्यामागं अशा काही हालचाली सुरू आहेत ज्याचा परिणाम मुंबईवर नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी उलाथपालथ होणार आहे. या ठिकाणी अमित शहांनी असा विचार केला नव्हता की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ज्या हालचाली सुरू आहेत त्या पाहता असे दिसते की एकनाथ शिंदे यांनी या भाजपला मोठा धक्का देण्याची तयारी सुरू केली आहे. या नव्या गणितानुसार जर दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर केवळ मुंबईवरच भगवा फडकणार नाही तर राज्याच्या सत्तेतही या ठिकाणी मोठा बदल होताना दिसून येईल. आकड्यांचे गणित पाहता दोन्ही शिवसेनेचे या ठिकाणी 77 आमदार, दोन्ही राष्ट्रवादीचे 51 आमदार, काँग्रेसचे 16 आमदार आणि 4 अपक्ष असे एकूण 148 आमदार भक्कम बहुमत तयार होते. हे बहुमत जर कोणत्याही सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी पुरेसे आहे, परंतु ही योजना केवळ राज्यापुरती मर्यादित नसून जर एकनाथ शिंदे केंद्रातून बाहेर पडले तर त्यांचे पडसाद या ठिकाणी बिहार आणि आंध्र प्रदेशमध्ये उमटेल. नितीश कुमार, चंद्रबाबू आणि नायडू, चिराग पासवान हे देखील NDA सरकारमधून बाहेर पडण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते.
जर हे काही सर्व घडलं तर दिल्लीच्या तख्तामध्ये मोठे फेरबदल पाहायला मिळतील. राजकीय तज्ज्ञांच्या मते जर ईडी, न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोग या तीन महत्त्वाच्या यंत्रणा पारदर्शक झाल्या आणि त्यांच्यावर कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रभाव नाही राहिला तर आगामी निवडणुकीत भाजपला आपले स्थान टिकवणे कठीण जाईल. mumbai महानगरपालिकेच्या निकालानंतर महापौराच्या खुर्चीसाठी सुरू असलेला हा सत्ता संघर्ष आता निर्णायक वळणावर पोहोचला असून उद्धव ठाकरे यांनी नुकतंच जे विधान केलं, देवाच्या मनात असेल तर आमचा देखील महापौर होऊ शकतो, या विधानाने संपूर्ण राजकीय वर्तुळात नाही तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी खलबचल निर्माण झाली आहे. हे केवळ विधान नाही तर राजकीय विधान नव्हतं, तर एक नियोजित संकेत होता. या विधानामुळे समोरच्या गटामध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालं. खबरदारीचा उपाय म्हणून एकनाथ शिंदे यांनी तातडीने त्यांची 29 नगरसेवक मुंबईतील ताज लँड्स अँड या हॉटेलमध्ये नेऊन ठेवले. हे नगरसेवक फुटू नयेत आणि कोणतीही त्यांच्या संपर्कात येऊ नये यासाठी हा कडेकोट बंदोबस्त लावला गेला होता. दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर एक अति महत्त्वाची, तितकी संवेदनशील आणि पूर्णपणे गुप्त अशी घडामोडी धाराशिवमध्ये घडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही संपूर्ण घडामोड काल मध्यरात्री घडल्याचे समोर येत आहे. मुंबईत जेव्हा हॉटेल राजकारणाचा धुरळा उडाला त्यावेळी एक शांत वाटणाऱ्या धाराशिवमध्ये सत्तेच्या समीकरणाची एक मोठी जुळवाजुळव सुरू असून होती. सत्याच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे गट अत्यंत आक्रमक आणि विश्वासू खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत एक श्रेष्ठ आमदारांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे या बैठकीला शिंदे गटाचे देखील काही अतिशय महत्त्वाचे आणि धोरण ठेवणारे लोक उपस्थित होते. आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की जे दोन गट एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू मानले जातात, यांच्यात एक गुप्त बैठकीमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली असेल? माहिती अशी समोर येते की या बैठकीमध्ये मुख्य अजेंडा हा आहे की mumbai महानगरपालिका हाच होता. जर आपल्याला खऱ्या अर्थानं मुंबईवर भगवा फडकवायचा असेल आणि आपल्या बाळासाहेबांना श्रद्धांजली म्हणून व्हायची असेल आणि मुंबईची सत्ता आपल्याला हातात ठेवायची असेल तर शिवसेना म्हणून दोन्ही शिवसेनांनी एकाच मुद्द्यावर या ठिकाणी एकत्र येणे ही काळाची गरज ठरलेली आहे. काळाची गरज नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा कल आणि जनतेचा विचार आहे. एक अत्यंत धाडसी प्रस्ताव तिथे मांडण्यात आल्याचे समजते. या बैठकीमध्ये केवळ प्रस्तावच नाही तर एका ठिकाणी दोन्ही शिवसेना एकत्र आले आणि त्यांना काँग्रेसचा देखील बाहेरून प्रत्यक्ष पाठिंबा मिळाला तर भाजपला मुंबईच्या सत्तेपासून पूर्णपणे दूर ठेवता येईल. ही केवळ मुंबईपुरती मर्यादित रणनीती नाही तर आगामी जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये भाजपला एकाकी पाडण्याचा दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी यांना महासजावत करण्याबाबत तिथे प्राथमिक खल झाला आहे. जर हे सूत्र यशस्वी ठरलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी भूकंप होऊ शकतो. भाजपला आगामी काळात मोठे राजकीय ग्रहण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण या संपूर्ण महानाट्यामध्ये आतापर्यंत जो सर्वात मोठा ट्विस्ट समोर येतोय तो म्हणजे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या कथित आणि अत्यंत संदेश राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातत्याने भाजपवर विविध मागण्यांसाठी दबाव टाकण्यासाठी राजकारण करत आले.
असा एक मोठा आरोप भाजपच्या दिल्लीतून गोटातून या ठिकाणी समोर येतोय. या गोठ्यामध्ये सुरुवातीला मुख्यमंत्री पदासाठी झालेली ओढाताण आणि आता मुंबईच्या महापौरा पदासाठी अडीच अडीच वर्षाच्या ज्यामुळे हट्टामुळं भाजपचे हायकमांड प्रचंड नाराज असल्याचे बोलले जात आहे. माहिती अशी मिळते की या सततच्या स्वतंत्र दबावाला आता खुद अमित शहा यांनी पूर्णविराम देण्याचं ठरवलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातील भाजप नेता एक स्पष्ट आणि रोखठोक संदेश पाठवत आहे. शहा यांनी म्हटलं आहे, जर एकनाथ शिंदे अतिदबाचे राजकारण करून भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असतील तर हा स्पष्ट शब्दात निरोप द्या की आम्हाला तुमची गरज नाही आणि आम्हाला तुमची गरज नसेल तर तुम्हालाही आमची या ठिकाणी गरज नाही, असं या ठिकाणी अमित शहाचं म्हणणं आहे. तुम्ही तुमचे निर्णय घेण्यास पूर्णपणे स्वातंत्र्य आहात आणि आम्ही आमचा मार्ग निवडण्यास मोकळे आहोत. अमित शहांचा असा हा अल्टिमेटम जेव्हा वर्षा बंगल्यावर किंवा शिंदे गटाच्या प्रमुख नेत्यापर्यंत पोहोचला तेव्हापासून संपूर्ण चित्र हे मोठं या ठिकाणी बदल पाहायला मिळालं. कालपर्यंत जे नेते अत्यंत आक्रमक भाषेमध्ये महापौर पदावर दावा सांगत होते त्यांची भाषा आज अचानक नरमली आहे. स्वतःच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी महायुतीचाच महापौर होईल आणि यात कोणतीही शंका नाही असे सांगत आहेत. इतकेच नाही तर ताज लँड हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेल्या नगरसेवकांबाबत त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणालाही बरेच काही सांगून जाते. ते नगरसेवक केवळ एक प्रशिक्षण शिबिर आहे असे सांगून त्यांनी प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र जाणकारांच्या मते हे केवळ पडदा नसून एक मोठ्या वादळापूर्वीची शांतता असू शकते. यामध्ये आणखी काय महत्त्वाची कडी म्हणजे शिवसेना नेते संजय राऊत यांची एंट्री. संजय राऊत हे देखील ताज लँड हॉटेलमध्ये जाऊन आल्याची, तिथे शिंदे गटांच्या काही नगरसेवकांची अत्यंत गोपनीय चर्चा झाल्याची माहिती आता या ठिकाणी फुटली आहे. चर्चांना खूप सारे या ठिकाणी उधाण आलं आहे. इथपर्यंत आहे की राऊत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक गुप्त या ठिकाणी भेट झाली असून त्या भेटीला भाजप शह देण्याबाबत चर्चा झाली आहे. जर या वृत्तामध्ये 10% जरी तथ्य असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेचे एक नवीन समीकरण या ठिकाणी समोर येत आहे आणि अत्यंत शक्तिशाली केंद्र तयार होण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत भाजपचे अस्तित्व आता धोक्यात आले आहे का? कारण जर दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर राज्याच्या विधानसभेचं चित्र पूर्णपणे बदलून जाईल. 77 शिवसेना आमदार, 51 राष्ट्रवादी आमदार, 16 खास काँग्रेसचे आमदार आणि 4 अपक्ष मिळून आमदार या ठिकाणी 148चा आकडा हा भाजपला सत्तेवरून बेदखल करण्यासाठी पुरेसा आहे. ही परिस्थिती केवळ राज्यालाच नाही तर दिल्लीतील NDA सरकारलाही हादरा देणारी ठरू शकते. कारण जर महाराष्ट्रात ही युती यशस्वी झाली तर केंद्रातील घटक पक्ष आपले नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे देखील आपली राजकीय सोय पाहण्यास सुरुवात करतील अशी भीती भाजपला या ठिकाणी वाटतीये. आगामी काळात हे राजकीय महानाट्य कोणते वळण घेते आणि पाहणे औत्सुक्याचे ठरेल. कारण एकीकडे अमित शहांची भूमिका, दुसरीकडे एकनाथ शिंदेंची बदललेली चाल आणि संजय राऊतांची पडद्यामागची रणनीती, या त्रिकोणी लढतीचा मुंबईचा महापौर कोणाचा होतो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलतो का, हा लवकर या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. प्रेक्षकांनो, इथं थोडंसं थांबा, कारण आतापर्यंत आपण जे पाहिलं ते ऐकलं ते सगळं राजकारणाचं बाहेरचं चित्र आहे.
पण खरा प्रश्न असा आहे की सगळं खरंच होणार आहे? कारण की अजून एकदा फक्त अफवांचं वादळ या ठिकाणी उभं केलं जातं आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा गोष्टी खूप सरळ दिसायला लागतात तेव्हाच कुठेतरी मोठा ट्विस्ट घडतो. आज एकनाथ शिंदे दबावात आहेत, भाजप असं अस्वस्थ आहेत आणि उद्धव ठाकरे शांत आहेत. आणि राजकारणात जेव्हा कोणी शांत असतं तेव्हा तो काहीतरी मोठा विचार करत असतो. पण हे लक्षात ठेवा, महापौर कोणाचा होणार यापेक्षा महत्त्वाचं आहे की कोण शेवटच्या क्षणी बाजू बदलणार. कारण मतदानाच्या दिवशी एक माणूस जरी गैरहजर राहिला, एक फोन जरी बंद झाला किंवा एक निर्णय जरी बदलला तर संपूर्ण गणित या ठिकाणी कोसळू शकतो. म्हणून आज जे दिसतंय ते अंतिम सत्य समजणं धोक्याचं ठरू शकतं. मग तुम्हाला काय वाटतंय, हे सगळं खरं एका नव्या युतीकडे जातंय का, की पुन्हा महाराष्ट्र सगळ्यांना चकित करणार आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच पडद्यामागच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका पुढच्या अपडेटमध्ये.